नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economics By Rushikesh Sir या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण नोव्हेंबर महिन्याचे करंट अफेअर्स सिरीज बघतोय, त्यातला हा पार्ट सात, भारतीय अर्थव्यवस्था, महागाई, जी एस टी आणि जी डी पीचे विश्लेषण, अर्थव्यवस्थेवरील लेख, महागाई आणि डेटा या विषयावर एकूण तीन लेख आहेत, त्याचा सारांश आपल्याला बघायचा आहे. बघा, ऐतिहासिक नीचांक ऑक्टोबरमध्ये किरकोळ महागाई दर झिरो पॉईंट पंचवीस टक्के या ऐतिहासिक नीचांकी पातळीवर आला आहे. सप्टेंबरमध्ये तो एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के होता. प्रमुख कारणे अन्नधान्य स्वस्ताई, अन्न महागाई दर वजा पाच पॉईंट झिरो दोन टक्के डिफ्लेशन नोंदवलं गेलेलं आहे अन्न महागाईमध्ये. भाज्या, डाळी, बटाटे, कांदे आणि टोमॅटोच्या किमतीत मोठी घट झाली आहे. जी एस टी कपात, सप्टेंबरमध्ये जी एस टी काउन्सिलने अनेक वस्तूंवर कर कपात केली होती, त्याचा परिणाम आता दिसत आहे. भारतातील महागाईची सद्यस्थिती आणि आर बी आयचे धोरण. मागील वर्षी ऑक्टोबरमध्ये महागाई जास्त होती, त्यामुळे या वर्षीची तुलनात्मक वाढ कमी दिसते. ग्रामीण भागात महागाई दर चक्क नकारात्मक वजा झिरो पॉईंट पंचवीस टक्के गेला आहे, तर शहरी भागात तो झिरो पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. सोन्याच्या किमतीत सत्तावन्न टक्के आणि चांदीत बासष्ट टक्के वाढ झाल्यामुळे वैयक्तिक निगा पर्सनल केअर श्रेणीतील महागाई पाच पॉईंट एकाहत्तर टक्केवर गेली आहे. महागाई दर आर बी आयच्या चार टक्केच्या लक्ष्यापेक्षा खूप खाली आल्यामुळे डिसेंबरच्या बैठकीत व्याजदर कपातीची शक्यता वाढली आहे. किंबहुना आपण असं म्हणूयात की आता रेकॉर्डिंग चालू आहे तोपर्यंत ऑलरेडी ही बातमी येऊन गेलेली आहे की झिरो पॉईंट पंचवीस टक्केनी रेपो रेट जो आहे तो कमी केलेला आहे. महागाईशी संबंधित संकल्पना डिफ्लेशन आणि कोर इन्फ्लेशन आपल्याला माहीत असलं पाहिजे. जेव्हा महागाई दर शून्याच्या खाली जातो, किमती कमी होतात, तेव्हा त्याला डिफ्लेशन असं म्हणतात. हे ग्राहकांसाठी चांगले असले तरी अर्थव्यवस्थेसाठी धोकादायक असू शकते, कारण यातून उत्पादनामध्ये घट होऊ शकते, त्याचबरोबर बेरोजगारी वाढू शकते. अन्न आणि इंधन वगळून मोजलेली महागाई म्हणजे त्याला आपण कोर इन्फ्लेशन असं म्हणतो. हेडलाईन इन्फ्लेशन आणि कोर इन्फ्लेशन हे आपल्याला इन्फ्लेशनचे प्रकार माहीत असले पाहिजेत आणि कोर इन्फ्लेशनला प्रामुख्याने लक्षात घेतलं जातं तेव्हा जेव्हा आपल्याला इन्फ्लेशन टार्गेटिंग करायचं असतं. आंतरराष्ट्रीय संबंध आणि धोरणात्मक खनिजे. चीनच्या निर्बंधांचा संदर्भ. चीनने दुर्मिळ खनिजांच्या निर्यातीवर निर्बंध घातले आहेत. यावर उपाय म्हणून जपानचे उदाहरण दिले जाते. दोन हजार दहामध्ये चीनने जपानवर अशाच पद्धतीने बंदी टाकलेली होती रेअर अर्थ मिनरलच्या बाबतीमध्ये, आणि तिथंपासून जपानने काय केलं तर आपल्या जो रेअर अर्थ मिनरलचा सप्लाय आहे त्याला डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न केला होता. वेगवेगळ्या देशांबरोबर त्याच्या दृष्टिकोनातून समरिक भागीदारी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि पुढच्या दशकामध्ये त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सक्सेससुद्धा त्यांना मिळालेला आहे. दोन हजार दहामध्ये चीनने जपानला रेअर अर्थ एलिमेंट्सची निर्यात थांबवलेली होती. जपानने यावर चार प्रकारे मात केली. साठा करणे, धोरणात्मक साठा निर्माण केला. विविधीकरण, चीनवर अवलंबून न राहता ऑस्ट्रेलियाच्या लिन लिनास कंपनीसोबत करार केला. रिसायकलिंग, जुन्या इलेक्ट्रॉनिक्समधून खनिजे पुनर्प्राप्त करण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आणि पर्यायी तंत्रज्ञान, खनिजांचा वापर कमी करणारे तंत्रज्ञान शोधले.
भारताची दुर्मिळ खनिजांमधली स्थिती. भारत अजूनही रेअर अर्थ एलिमेंटसाठी चीनवर अवलंबून आहे. भारतात I R E L Indian Rare Earth Limited ही सरकारी कंपनी प्रक्रिया करते, पण क्षमता कमी आहे. पुरवठा साखळी सुरक्षा आणि दुर् दुर्मिळ पृथ्वी मूल्ये. भारताने जपानप्रमाणेच क्वाड देशांसोबत मिळून पुरवठा साखळी सुरक्षित केली पाहिजे. यू पी एस सीसाठी पार्श्वभूमी. रेअर अर्थ एलिमेंट सतरा टक्के मूलद्रव्यांचा गट आहे. उदाहरणार्थ निओडिमियम, लॅन्थॅनम. हे mobile, E V battery, missile आणि आणि सेमीकंडक्टरसाठी अत्यावश्यक असतात. चीनचा जागतिक उत्पादनात वाटा साठ ते सत्तर टक्के आहे. पुढचा मुद्दा आहे आर बी आयच्या निर्यातदारांसाठी उपाययोजना. आर बी आयचा दिलासा. जागतिक व्यापार विस्कळीत झाल्यामुळे अडचणीत आलेल्या निर्यातदारांसाठी आर बी आयने उपाययोजना जाहीर केलेल्या आहेत. त्यापैकी महत्त्वाचे निर्णय काय बघा. कर्ज परतफेडीला मुदतवाढ, मॉरेटोरियम दिलेला आहे. निर्यातदारांना कर्जांचे हप्ते भरण्यासाठी सवलत दिली आहे. क्रेडिट कालावधीमध्ये वाढ केलेली आहे. निर्यातीसाठी मिळणाऱ्या कर्जाचा कालावधी दोनशे सत्तर दिवसांवरून चारशे पन्नास दिवसांवर वाढवलेला आहे. एक्सपोर्ट क्रेडिट ज्याला म्हणतो आपण. आर्थिक धोरणे आणि निर्यात चिंता. मुदतवाढीच्या काळात खाती एन पी ए म्हणून वर्गीकृत केली जाणार नाहीत ह्याची शाश्वती दिलेली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावल्यामुळे निर्यातदार चिंतित होते. लॉजिस्टिक क्षेत्रात जलद बदल. दहा ते पंधरा मिनिटात डिलिव् डिलिव्हरी देणाऱ्या क्विक कॉमर्स, उदाहरणार्थ ब्लिंकिट, झेप्टोमुळे लॉजिस्टिक क्षेत्रात क्रांती होत आहे. डेलिव्हरी, डी टी डी सी सारख्या मोठ्या कुरिअर कंपन्या आता सेम डे डिलिव्हरी आणि इंट्रासिटी सेवेवर भर देत आहेत. डेलिव्हरीने एका महिन्यात एकशे सात दशलक्ष पार्सल हाताळले आहेत. बंगलोरमध्ये एक डिलिव्हरी तर फक्त दोन मिनिटात पूर्ण झाली. राष्ट्रीय स्थलांतर सर्वेक्षण सुरू करणार. Government to begin year long national migration survey. राष्ट्रीय स्थलांतर सर्वेक्षणाची व्याप्ती आणि बदल बघूयात. स्थलांतर सर्वेक्षण सांख्यिकी मंत्रालय जुलै दोन हजार सव्वीसपासून वर्षभर चालणारे राष्ट्रीय स्थलांतर सर्वेक्षण सुरू करणार आहे. गरज दोन हजार अकराच्या जनगणनेनंतर स्थलांतराची अधिकृत आकडेवारी उपलब्ध नाही. कोविड काळात मजुरांच्या स्थलांतरणामुळे डेटाची कमतरता प्रकर्षाने जाणवली होती. व्याप्ती यात कायमस्वरूपी स्थलांतर, आपत्कालीन स्थलांतर आणि आउट मायग्रेशन, गावातून बाहेर जाणे यांचा अभ्यास केला जाईल. बदल पूर्वी सहा महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी बाहेर राहणाऱ्यांना स्थलांतरित मानले जात नव्हते. पंधरा दिवस ते सहा महिने बाहेर राहणाऱ्यांना अल्पकालीन स्थलांतरित मानले जाईल. नागालँडमध्ये कॉर्पोरेट गुंतवणुकीत वाढ. नागालँडमध्ये गुंतवणूक. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की नागालँडमध्ये कॉर्पोरेट गुंतवणुकीत वाढ होत आहे. प्रकल्प कोहिमामध्ये टाटा समूहाचा सेमीकंडक्टर प्रशिक्षण प्रकल्प निर्माण होत आहे. ईशान्य भारतातील तंत्रज्ञान विकास आणि गुंतवणूक. दिमापूरमध्ये सायंट फाउंडेशनच्या ए आय आणि ड्रोन तंत्रज्ञान प्रकल्प सुरू झालेला आहे. महत्त्व काय त्याचं? ईशान्य भारतात खाजगी गुंतवणूक वाढवणे हे ॲक्ट ईस्ट पॉलिसीचे यश मानले जाते.
अमेरिकेतील सरकारी शटडाऊन आणि भारतीय संसदीय प्रणालीतील फरक. शटडाऊन म्हणजे काय? अमेरिकेत जर काँग्रेसने बजेट मंजूर केले नाही तर सरकारकडे खर्च करायला पैसे नसतात आणि सरकारी कामकाज ठप्प होते, याला शटडाऊन म्हणतात. आत्ता नुकतंच जे अमेरिकेमध्ये शटडाऊन झालं ते त्यांच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं शटडाऊन मानलं जातं. भारतात असं का होत नाही? तर भारतात संसदीय लोकशाही आहे. जर बजेट मंजूर झाले नाही तर सरकारला राजीनामा द्यावा लागतो, सरकार पडते, त्यामुळे शटडाऊनची परिस्थिती येत नाही. अमेरिकेत अध्यक्षीय लोकशाही आहे, जिथे अध्यक्ष आणि संसद वेगळे असतात. बजेट मंजूर न होऊनही अध्यक्ष पदावर राहू शकतात. आणि यातच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपल्या बजेट प्रक्रियेमध्ये वोट ऑन अकाउंट ही प्रक्रिया असते, ज्याच्यामुळे बजेट पास होईपर्यंत त्या कालावधीसाठी काही रक्कम ॲडव्हान्स म्हणून काढून घेतली जा जाते, त्यामुळे सुद्धा शटडाऊनची भीती आपल्याला भेडसावत नाही. कर कपात आणि आर्थिक विकासाची गरज. Lower taxes spur buying but jobs and income will have to grow. सध्याची आर्थिक स्थिती. भारतीय अर्थव्यवस्था कर कपात आणि चांगल्या मान्सूनमुळे खप वाढलेला आहे, कन्झम्पशन वाढलेलं आहे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये. शाश्वत वाढीसाठी आवश्यक उपाय मात्र करणं गरजेचं आहे. आव्हान फक्त कर कमी करून चालणार नाही, तर शाश्वत वाढीसाठी रोजगार निर्मिती आणि लोकांचे उत्पन्न वाढवणे सुद्धा आवश्यक आहे. गुंतवणुकीतले अडथळे काय आहेत? तर गुंतवणूक, खाजगी गुंतवणूक जे आहे, प्रायव्हेट कॅपेक्स अजूनही अपेक्षित वेगाने वाढत नाही. आपल्याला माहिती आहे जी डी पीचे चार घटक असतात. एक असतं हा हाऊसहोल्ड कन्झम्पशन, दुसरं आहे गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर, तिसरं आहे ग्रॉस इन्व्हेस्टमेंट जे खाजगी कंपन्यांच्या मार्फत होत असतं किंवा कंपन्यांच्या मार्फत होत असतं असं म्हणूयात आपण, आणि चौथं जे आहे ते नेट एक्सपोर्ट. त्यापैकी जे ग्रॉस इन्व्हेस्टमेंट जे म्हणतोय आपण ते वाढणं अपेक्षित आहे. तर हा होता नोव्हेंबर महिन्याच्या क चालू घडामोडींचा सातवा भाग. ह्या पुढच्या तीन भागांसाठी पाहत राहा Economics By Rushikesh Sir.